विधानसभा निवडणुकीनंतर शांत झालेला मावळ तालुका अचानक आता राजकीय घडामोडींनी वेग घेताना दिसतोय. हळूहळू राजकीय हालचाली झाल्या आणि हालचालींचं रूपांतर घडामोडींमध्ये व्हायला सुरुवात झाली. 23 जुलैला सुनील शेळकेंनी भाजपचा उमेदवार नगरपालिकेसाठी जाहीर केला. संतोष दाभाडे यांना जर तळेगाव दाभाडे नगरपंचायतीसाठी उमेदवारी दिली जाणार असेल तर आपला त्यास पाठिंबा असणार आहे असं सुनील शेळकेंनी सांगून सुरुवातीला भाजपाच्या गोटात एक खळबळ उडवली. 26 जुलैला बाळा भेगडे समोर आले. संतोष दाभाडेंना तुम्ही उमेदवार म्हणून पाठिंबा देणार असाल किंवा नसाल हा तुमचा प्रश्न आहे, मात्र आमच्या पक्षात कुणाला उमेदवारी द्यायची आणि नाही द्यायची हे आमचं आम्हाला ठरवू द्या, असं पहिल्यांदा बाळा भेगडे विधानसभा निवडणुका झाल्यानंतर सुनील शेळकेंच्या विरोधात बोलले. चर्चा सुरू झाल्या की बाळा भेगडेंना त्यांच्याच पक्षातील एखाद्या उमेदवाराला जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जर पाठिंबा देत असेल तर त्याला विरोध करायची कारणं काय? मात्र बाळा भेगडेंना उमेदवार जड गेला की सुनील शेळकेंनी दिलेला पाठिंबा जड गेला असे दोन प्रश्न उत्तरं सुरू झाले होते. बातमी मंदावली आणि विषय संपला. पुढे जाऊन बाळा भेगडे आणि अगोदर सुनील शेळके दोघांनी महायुतीत एकत्र येऊन लढण्याची भाषा करायला सुरुवात केली. सुनील शेळके म्हणले त्यांना काही हरकत नसेल तर आम्ही महायुतीत म्हणून लढायला तयार आहोत. बाळा भेगडे तेव्हा तरी काहीच बोलले नाही. मात्र त्यानंतर लागोलाग एक पत्रकार परिषद घेतली आणि जर तिकडून सुनील शेळके तयार असतील तर इकडून आम्हीही महायुती म्हणून लढायला तयार आहोत अशी पहिली टाळी देण्याचा प्रयत्न बाळा भेगडेंनी केला. चर्चा झाल्या, विषय घडले, बातम्यांची हेडलाईन झाली, पुन्हा विषय मंदावला. प्रॅक्टिकली मात्र मावळात काहीच घडत नव्हतं. सुनील शेळके यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये 1 लाखांपेक्षा जास्त मतांचं लीड घेऊन निवडणूक जिंकली. त्यांच्या विरोधामध्ये सर्व पक्षीय नेते विरुद्ध सुनील शेळके असा ट्रेंड झाला होता. स्वतः बाळा भेगडे तसे सांगत होते की आम्हाला सांगली पॅटर्न करायचा आहे. यामध्ये प्रामुख्यानं भाजपातील बाळा भेगडे, बापू भेगडे आणि रवी भेगडे या तिघांनी एकांगी ही निवडणूक मारतील अशा पद्धतीचा ट्रेंड सेट केला होता. मात्र तसं काही घडलं नाही. बापू भेगडे तगडे उमेदवार होते हे मान्य करूनच चालायचं होतं आणि सुनील शेळकेंना बापू भेगडे जड जातील अशी सुद्धा चर्चा होतीच होती. मात्र जसजसे गणित बदलले तसतसं सुनील शेळकेंच्या बाजूने वातावरण तयार झालं. आता सगळे भेगडे एकत्र आलेत आणि भेगडे विरुद्ध शेळके असं झालंय आणि यामध्ये सुनील शेळके जर 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन निवडून येतात तर सबकुछ सुनील शेळके असं मावळात झालं. पर्यायी सुनील शेळकेंचा आत्मविश्वास वाढला. जोपर्यंत आत्मविश्वास असतो तोपर्यंत एखादी किंवा पुढच्या निवडणुका जिंकणं सोपं असतं. मात्र जर त्याचंच रूपांतर अति आत्मविश्वासात झालं तर मात्र गणित बदलू शकतात याचा अंदाज सुनील शेळकेंना नसावा.
म्हणजे बघा ना, काल बाळा भेगडेंनी मुंबईमध्ये जे पक्षप्रवेश घडवून आणलेत ते पक्षप्रवेश सुनील शेळकेंना बॅकफुटला नेणारे आहेतच, फक्त एक राखीव पत्ता सोडून. काल काय घडलं आधी ते समजून घेऊया. मावळ तालुक्यातील काँग्रेसचे नेते तथा तळेगावचे माजी उपनगराध्यक्ष रामदास काकडे यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी कृषी पशुसंवर्धन सभापती बाबूराव वायकर, बाजार समितीचे संचालक सुभाष जाधव, माजी उपनगराध्यक्ष किशोर भेगडे यांनी आणि यांच्यासोबत अनेकांनी राष्ट्रवादी नेत्यांनी सोमवारी भाजपामध्ये प्रवेश केला. हे सर्व नेते विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात बंडखोरी केलेल्या बापूसाहेब भेगडे यांचे समर्थक आहेत. आता यांच्यातील जेवढे गेलेत त्यांचे काय परिणाम होतील यापेक्षा जे गेले नाहीत त्यांची चर्चा जोरात सुरू आहे. जसं मी म्हटलं, जे गेलेत ते बापूसाहेब भेगडे यांचे समर्थक होते, मात्र पुन्हा एकदा समर्थकांना पुढे लावून बापूसाहेब भेगडे मात्र मागे का राहिले असा प्रश्न आहे. आता जे गेले त्यांना बळीचा बकरा बनवायचा आहे की हा सुद्धा एक गनिमी कावा जो आहे तो बापूसाहेब भेगडेंच्या वतीने खेळला जातोय असा प्रश्न तयार आहे. कारण याआधीही मावळामध्ये जेव्हा जेव्हा गणितं बदलतील त्या त्यावेळी अगोदर कार्यकर्त्यांना पुढे केलं जातं, थोडक्यात बलिदान कार्यकर्त्यांचं दिलं जातं आणि नेता मागे राहतो. मात्र यावेळेस काही ट्रेंड उलटा होणार आहे का? जर कार्यकर्ते आधी पुढे पाठवले गेलेत आणि त्या मागून जर बापूसाहेब भेगडे जाणार असतील किंवा गेलेच नाही तर? कारण चर्चा अशा सुरू झालेल्या आहेत की त्या ठिकाणाहून बापूसाहेब भेगडेंना अजित पवार थांबा म्हटलेत आणि म्हणून बापूसाहेब भेगडेंनी थांबवून घेतलंय. मावळामध्ये बापूसाहेब भेगडे कुणाचे समर्थक आहे किंवा कुणाला धरून अनुकूल आहे यापेक्षा बापूसाहेब भेगडे अजित पवारांचे कट्टर आहे हे समजून घ्या. यांचे कारखाने अजित पवारांच्याच कृपा आशीर्वादाने पुढे व्यवस्थित चालू शकतात असं बोललं जात आहे आणि त्यामुळे बापूसाहेब भेगडे अजित पवारांना सोडून किंवा अजित पवारांच्या पक्षातून बाहेर पडून भाजपात का गेले नाही? चर्चा तर अशा होत्या की बापूसाहेब भेगडेंचाही प्रवेश होईल, मात्र बापूसाहेब भेगडे पुन्हा एकदा राखीव डाव मागे खेळून राहिले. आता जे गेले त्यांच्यामध्ये एकच मोठं नाव आहे, ते म्हणजे मावळ तालुक्यातील काँग्रेसचे नेते तथा तळेगावचे माजी उपनगराध्यक्ष रामदास काकडे. रामदास काकडेंची जर थोडक्यात हिस्ट्री समजून घ्यायची असेल तर पैशा पाण्याच्या बाबतीत सुनील शेळकेंपेक्षाही तगडा व्यक्ती म्हणून रामदास काकडेंकडे पाहिलं जातं. रामदास काकडेंचा अख्खं घराणं शेवटपर्यंत काँग्रेस सोबत राहिलं आणि काँग्रेसला धरूनच त्यांनी राजकारण केलं. मग अनेक वर्ष जे अख्खं घराणं काँग्रेस सोबत फुटलं नाही ते रामदास काकडे अचानक भाजपाच्या गोटात गेले तर का गेले? थोडा जर सिक्वेन्स जोडण्याचा प्रयत्न केला तर थोडीशी टाइमलाईन मागे जाऊयात. अधिवेशनादरम्यान संजय राऊतांनी सुनील शेळकेंवरती हजारो कोटींची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप केला होता.
तो आरोप झाल्यानंतर नेमका संजय राऊत जे कागदपत्र घेऊन हा आरोप करत होता त्या कागदपत्रांची पुरवणी पुरवणारे कोण होते अशा चर्चा झाल्यानंतर आरोप झाले की काँग्रेसचे रामदास काकडे यांनी संजय राऊतांना ह्या पुरवण्या पुरवल्यात. आणि ज्यावेळी आरोप प्रत्यारोप चौकशीचे फेरे लागतात त्या त्यावेळी लोकांना भाजपा हा पक्ष निवडावा लागतो असेही आरोप याआधी झालेत. आणि म्हणून रामदास काकडे हे भाजपामध्ये गेलेत का असा प्रश्न तयार झाला. आता रामदास काकडे गेल्यानंतर सुनील शेळकेंचं नुकसान झालंय का? तर काही प्रमाणावरती झालंच आहे. तगडं नाव आहे, ताकद देणारं नाव आहे आणि अशामुळे सुनील शेळकेंना काही प्रमाणावरती रामदास काकडे बॅकफुटला घेऊ शकतात अशा चर्चा आहेत. पण जे फुटलेत किंवा जे पक्षामध्ये गेलेत ते महायुतीतीलच एका पक्षासोबत गेलेत, त्यामुळे भाजपासोबत जाऊन राष्ट्रवादीच्या आमदारांना हे लोक अडचणीत आणू शकतात का असाही प्रश्न या निमित्ताने तयार झाला. आता ज्यांच्या जाण्यानं जवळपास खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीला धक्का बसू शकत होता आणि सुनील शेळकेंना धक्का बसू शकत होता असे बबनराव भेगडे मात्र अजूनही राष्ट्रवादी अजित पवार गटासोबतच आहे. बबनराव भेगडेंनी 40 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस सोबतचं राजकारण पाहिलंय. सलग 4 वेळा ते तालुक्याचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे राहिलेले आहेत. अशा बबनराव भेगडेंना जर कुठल्या एका जरी अँगलने भाजपा त्यांच्या गळाला लावू शकत होता तर 100% सुनील शेळके लॉसमध्ये जात होते. कारण बबनराव भेगडे यांनी सुद्धा सुनील शेळकेंचं काम केलं नाही असे आरोप त्यावेळी झाले होते आणि त्यामुळे जे जे लोक सुनील शेळकेंच्या विरोधात नाराज आहेत ते सगळेच लोक भाजपात जातील अशा चर्चा होत्या. मात्र बबनराव भेगडे अजूनही मावळात राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आहे आणि पर्यायी सुनील शेळकेंसाठी तो प्लस पॉईंट ठरला. जर बबनराव भेगडे जर उद्या किंवा भविष्यात भाजपासोबत जात आहेत तर तिथे 100% सुनील शेळके बॅकफुटला येऊ शकतात. आता सुनील शेळकेंना अति आत्मविश्वास नडेल हे मी का म्हणते, त्याला ही कारणं अशी आहेत की सुनील शेळकेंचे विधानसभा झाल्यानंतर सबकुच मावळात सुनील शेळके असंच आहे. अण्णा जे म्हणतील तशीच इथली राष्ट्रवादी तशीच इथली भाजपा चालेल असंही म्हटलं जातंय. पण याच मावळाचा इतिहास असाही आहे की इथे लोकसभेला एक पक्ष, विधानसभेला एक पक्ष आणि जेडपी पंचायत समितीला एक पक्ष चालतो. त्यामुळे इथे शिवसेना शिंदे गटाची, इथे भाजपाची आणि इथे अजित पवार गटाची तीनही पक्षांची ताकद आहे आणि प्रत्येक निवडणुकीला एक वेगळा ट्रेंड सेट केला जातो. आता जे घडलंय ते सुनील शेळकेंच्या मनाप्रमाणे घडलंय की सुनील शेळकेंच्या मनाविरुद्ध घडलंय, त्यांच्या स्ट्रॅटर्जीच्या विरोधात घडलंय, हे येणारा काळच ठरवणार. पण तुम्हाला काय वाटतंय, भेगडेंनी जे जे पक्षप्रवेश घडवून आणलेले आहेत तो वेगळा ट्रेंड सेट करतील की राजकीय आत्महत्याच गेलेल्यांची ठरणार आहे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.